आत्ताची मोठी ब्रेकिंग. युवा शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या धोरणावर केला रोष व्यक्त. कांद्याच्या माळा घालून शेतकरी मतदानाला. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील युवा शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या धोरणावर रोष व्यक्त करत कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदानाला जात असताना केंद्रावर पोलिसांनी केली बंदी. कांद्याच्या माळा काढून मतदानाला जाण्यास सांगितल्याने वडगावमध्ये काही काळ तणाव निर्माण झाल्याने मोठा जनसमुदाय जमा झाला, तर पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात. यावेळी शेतकरी अरुण गोजरे, नाना गोजरे, आबा गोजरे, विनायक गोजरे, राजेंद्र गोजरे, रामदास झालटे, शंकर गोजरे, अक्षय कांडेकर, किशोर कांडेकर, विलास संसारी, रविकिरण चव्हाण, सचिन पवार आदी युवा शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चांदवड.
आता काही नाही, यांच्या कंपाऊंडला टाकू आम्ही.
नाही, कंपाऊंड नाही, बूथच्या बाहेर, कंपाऊंडच्या बाहेर.
बूथच्या बाहेर नाही नाही
अहो, कंपाऊंडच्या बाहेर, बाहेरच्या
कंपाऊंडच्या बाहेर
माझ्याजवळ द्या. अहो, माझ्याजवळ द्या.
कंपाऊंडच्या
द्या माझ्याजवळ.
बरं का, ऐका ना.
नाही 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 ऐका, तुम्ही बाहेर सगळं तयार राहा, आम्ही मतदान करून येतो.
माझ्याकडे द्या, माझ्याकडे.
बाकीचे सगळेच बाहेर तयार राहा
चर्चा करून चर्चा करून विषय माझ्या द्या. हा, जा.
आणि सगळे बाहेर.
या माळा नेमक्या तुम्ही आज मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही या सर्व माळा घातल्या, नेमकं याचा तुमचा उद्देश काय?
हा आमचा रोष आहे.
हा आमचा शेतकऱ्याचा रोष आहे. आमच्या कांद्याला कधीच एवढ्या दोन पाच वर्षामध्ये कधीच भाव मिळाला नाही.
हा.
आता ह्या माळा घालून तुम्ही डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये जाणार का इथंच घालणार आहे?
मतदान केंद्रामध्ये मत माळा घालूनच मतदान करणार आम्ही.
नाही, मतदान केंद्रात.
हा, बस.
आम- आमचं जडणघडण कांद्यावर आहे. आम्ही माळा घालूनच मतदान करणार. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे.
बोटवर करा मतदानाचा. सगळे मतदान करून आले. ज्यांनी केली कांद्याची निर्यात बंदी, आम्ही त्याला आता परत संधी नाही दिली. या तत्वाने आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी मतदान केलेलं आहे आणि समस्त वडगावकरांनी बी अशीच आशा बाळगावी. शेतकरी एकजुटीचा विजय असेल. हा कांदा आम्ही पिकवलेला आहे, आम्ही गळ्यात वाजवू.
हा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.